shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो आणि या आठ मेला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेल्या आहेत चैत्र अमावस्या. परंतु या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो सात मेला सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे आणि आठ मेला सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटांनी या अमावस्येची समाप्ती होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला जास्त महत्त्व दिलं जातं, म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही चैत्र अमावस्या बुधवारी म्हणजेच आठ मेला रोजी साजरी करायची आहे. परंतु आता या अमावस्येचा प्रारंभ हा सात मेलाच होणार आहे, म्हणजे उद्याच्या दिवशी होणार आहे. आणि आपल्याला या अमावस्येचा जो काळ असतो म्हणजे अमावस्येचा प्रारंभ आणि समाप्ती हा जो मधला काळ असतो या काळामध्ये काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची असते. बघा, अमावस्या आले की बरेच जण खूप घाबरतात, परंतु खरं तर अमावस्या ही वाईट नसते. या दिवशी आपण काही चांगल्या गोष्टी केल्या, काही नियम आपण पाळले तर नक्कीच अमावस्येचा दिवस हा आपण चांगल्या पद्धतीने घालवू शकतो. अमावस्येचा दिवस हा आपल्या पितरांच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. या दिवशी पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी आपण दान, तर्पण, पिंडदान हे करत असतो, जेणेकरून आपले पितृ हे तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. अमावस्या हा जो दिवस असतो या दिवशी आपल्याला काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची असते. जर आपल्याकडनं कळत नकळत काही चुका जर झाल्या तर त्याचा पश्चाताप आपल्याला आयुष्यभर भोगावा लागतो. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये ही एक भाजी चुकूनही खायची नाही, त्याचबरोबर आपल्या घरातून ही एक वस्तू चुकूनही कोणाला द्यायची नाही. तसेच या दिवशी आपल्याला काही वस्तूंची खरेदी ही अजिबात करायची नाही. तर याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला आज ज्या भाज्या सांगणार आहेत त्या तुम्हाला उद्यापासूनच वर्ज्य ठेवायच्या आहेत. म्हणजे उद्याचा दिवस देखील अमावस्येचा आहे आणि परवेचा जो दिवस आहे तर तो देखील अमावस्येचा आहे. म्हणजे सात आणि आठ या दोन तारखेला अमावस्या असणार आहे. यामुळे या दोनही दिवशी आपल्याला या ज्या भाज्या सांगणार आहेत त्या वर्ज्य ठेवायच्या आहेत आणि काही नियम मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भाजी जी आहे तर ती आपल्याला आपल्या घरामध्ये करायची नाही, ती म्हणजे वांग्याची भाजी.
चैत्र अमावस्या असो किंवा कुठलीही अमावस्या असो, अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये कधीही वांग्याची भाजी ही करायची नाही. ही वांग्याची भाजी केल्याने आपल्या घराला दोष लागतो, ती भाजी आपण सेवन केल्याने आपल्याला देखील दोष लागतो. यामुळे आपल्या मागे संकट, अडचणी या येत असतात. म्हणून वांग्याची भाजी ही तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य ठेवायची आहे. त्याचबरोबर दुसरी भाजी म्हणजे डांगर, ज्याला आपण लाल भोपळा देखील म्हणतो. या दिवशी डांगराची भाजी ही कट केली जात नाही, त्याचबरोबर सेवन देखील केली जात नाही. म्हणून या दिवशी चुकूनही आपल्याला ही लाल भोपळ्याची भाजी सेवन करायची नाही. त्याचबरोबर तिसरी भाजी म्हणजे ज्या भाज्या जमिनीमध्ये उगवतात, मग तो कांदा असेल, मुळा असेल, बीट असेल किंवा गाजर असेल किंवा लसूण असेल, जेवढ्या भाज्या जमिनीमध्ये उगवतात त्या भाज्यांचं सेवन देखील अमावस्येच्या दिवशी केलं जात नाही. म्हणून बघा, तुम्हाला ह्या ज्या जमिनीमध्ये उगवणाऱ्या भाज्या आहेत तर ह्या तुम्हाला अजिबात सेवन करायच्या नाही. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला कुणी कितीही आग्रह केला तरीही पांढऱ्या वस्तूंचं सेवन करायचं नाही. जर तुमचे मित्र असेल, तुमच्या आजूबाजूचे राहणारे जे लोकं असतील, जर त्यांनी तुम्हाला पांढरी खीर, पांढरा भात, त्याचबरोबर पांढरी मिठाई, पेढे हे जर तुम्हाला खाण्यासाठी फोर्स केला तर अजिबात खाऊ नका. कारण अमावस्येच्या दिवशी जे तांत्रिक क्रिया करणारे जे लोकं असतात, ज्यांना जादूटोणा येतो, तर या दिवशी ते आपल्यावरती तांत्रिक क्रिया करण्याचे प्रयत्न करत असतात, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी वाईट गोष्टी घडाव्या यासाठी ते आपल्याला शत्रू मानत असतात, म्हणून ते आपल्यावरती असे तांत्रिक क्रिया करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून या दिवशी तुम्हाला कुणी कितीही आग्रह केला तरीही तुम्हाला पांढऱ्या वस्तूंचं सेवन अजिबात करायचं नाही. त्याचबरोबर तुम्हाला या अमावस्येच्या रात्री दह्याचं सेवन अजिबात करायचं नाही. त्याचबरोबर बघा, तुमच्या शेजारचे जर कुणी दही मागायला आलं तर तुम्हाला दही देखील शेजारच्या व्यक्तीला द्यायचं नाही आणि सेवन देखील करायचं नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी जर तुमच्या शेजारचे किंवा बाहेरून जर तुम्हाला कोणी झाडू मागण्यासाठी आलं की पाच मिनिटासाठी तुमचा झाडू पाहिजे झाडायला, देता का? तर अजिबात देऊ नका, कारण झाडूला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा उपासना करत असतो आणि या दिवशी जर आपण आपल्या घरातली लक्ष्मी ही जर कुणाला दिली तर आपल्या घरातली लक्ष्मी ही घरातून निघून जाते, घरातून लक्ष्मी काढता पाय घेते आणि घरामध्ये गरिबी आणि दरिद्री येते. यामुळे आपल्या घरातलं झाडू चुकूनही कुणाला द्यायचं नाही. त्याचबरोबर तुमच्या शेजारचे कुणी मीठ मागायला आलं त्या दिवशी चुकूनही त्यांना मीठ द्यायचं नाही, त्याचबरोबर पीठ देखील द्यायचं नाही. आता तुम्ही असं म्हणशाल की अमावस्येच्या दिवशी अमावस्या मागायला आमच्याकडे एखादी बाई येते. जेव्हा ती बाई तुमच्याकडे अमावस्या मागायला येते त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या बाईला तुम्ही मिरच्या, त्याचबरोबर तेल, मीठ, पीठ हे तुम्ही देऊ शकता, कारण तुम्हाला माहीत आहे की ती व्यक्ती आपलं कधीच वाईट करणार नाही. परंतु आपले दुश्मन जे असतात ते आपल्या शेजारचे असतात, आपले शत्रू असतात आणि ते आपलं वाईट करण्यासाठी कुठेही काहीही प्रयत्न करू शकता. म्हणून आपल्याला शेजारच्यांना ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या द्यायच्या नाही.
त्याचबरोबर जर अमावस्येच्या दिवशी तुमच्याकडे एखादा गरीब व्यक्ती पाणी मागायला किंवा जेवण मागायला आला तर आवर्जून त्या व्यक्तीला जेवण किंवा पाणी द्या, कारण अमावस्या तिथी ही आपल्या पितरांना समर्पित असते आणि आपले पितृ हे कोणत्या रूपात आपल्या दारात येऊ शकतात हे आपल्याला माहीत नसतं. म्हणून या दिवशी आपण बघा अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला दान म्हणून आवर्जून त्या व्यक्तीला थोडं का होईना खायला किंवा पाणी प्यायला आवर्जून द्या, त्या व्यक्तीला तसंच पाठवू नका. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी चुकूनही कुणाला उसने पैसे देऊ नका. जर एखाद्या व्यक्तीला आपण उसने पैसे दिले तर आपल्याकडची लक्ष्मी ही आपण दुसऱ्याला देतो, म्हणून आपल्या घरात गरिबी येते, आपल्याकडे गरिबी येते. म्हणून उसने पैसे या दिवशी कुणाला देऊ नका. त्याचबरोबर या दिवशी जर आपण एखाद्याला उसने पैसे दिले तर ते परत आपल्याकडे येण्याचे चान्सेस हे खूप कमी असतात. आपल्याला पैसे रिटर्न मिळतीलच याची गॅरंटीसुद्धा नसते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी चुकूनही काळ्या कपड्यांचा परिधान करू नका. काळे कपडे जे असतात ते एक नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच आपण कोणतेही शुभ कार्य असेल तिथे काळे कपडे हे परिधान करत नाही. आपल्या मुलांना देखील काळे कपडे घालू नका. जेव्हा आपण काळे कपडे घालून बाहेर जातो तेव्हा तिथे नकारात्मकता जी आहे तर ती आपल्यासोबत आपल्या घरात प्रवेश करते आणि घरामध्ये अडीअडचणी सुरू होतात. म्हणून अमावस्येच्या दिवशी चुकूनही काळ्या कपड्यांचं परिधान हे तुम्हाला करायचं नाही. तसेच घरामध्ये चुकूनही वाद विवाद, कलह, भांडणे ही गोष्टी करू नका, कारण घरामध्ये आपल्यासोबतच वास्तुदेवता देखील राहते आणि जेव्हा आपल्या घरामध्ये अमावस्येला आपण भांडण तंटा करतो, वाईट अपशब्द बोलतो, त्यावेळी ती ती नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरामध्ये साचत चालते आणि घरात गरिबी येते. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या आवर्जून आपल्याला अमावस्येच्या दिवशी पाळायच्या आहेत, जेणेकरून हा दिवस आपल्यासाठी सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.